चला विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे. आवाज आणि का चला स्वागत विद्यार्थ्यांनो. छानपैकी आपण एक महत्वाचा आपला महाराष्ट्राचा भूगोल ही सिरीज जी आहे, इतक्यातच आपण इतिहासाचे फॅक्ट्स पण आपण कव्हर केलेले. तो आता आपण मॅपिंगच्या पण पॉईंट ऑफ व्ह्यूने जाणार आहोत, पण महत्वाचे घाट आणि बरेचसे भाग आपल्या लक्षात राहत नाही, तर त्याला आपण परिपूर्ण लक्षात ठेवण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. माझा आवाज आणि स्क्रीन क्लिअर असेल, लवकरात लवकर जोडले जा. एक महत्वाचा जो कोकण आणि पठारावरील प्रमुख घाट आहे, तर सर या घाटांपैकी किती घाट करायचे, कसा करायचा, काय करायचं, तर निश्चितच तुम्हाला पुढे प्रश्न पण येणार आहे. एक 15-20 प्रश्न पण आपण टॅकल करणार आहोत. पण सगळ्यात महत्त्वाचं, तुमची एकनाथ तात्या पाटील किंवा बाकीच्या कुठल्याही पण पुस्तकातून जर तुम्ही तयारी करत असाल तर उत्तरेकडून दक्षिणेकडे जाताना इथं जसं बघा थळघाटालाच कसारा घाट म्हणतात, नाशिक मुंबई, कुंभारली, कराड ते चिपळूण, फोंडा घाट, कोल्हापूर पणजी, दिवा घाट, पुणे बारामती, अणुस्करा घाट, कोल्हापूर राजापूर, आंबेनळी घाट, महाबळेश्वर पोलादपूर, ताम्हिणी घाट रायगड पुणे, पसरणी घाट वाई महाबळेश्वर, आंबोली घाट कोल्हापूर सावंतवाडी, आंबा घाट म्हणजे तुमचा आंबोली घाट, आंबा घाट आणि आंबेनळी याच्यामध्ये बऱ्याच जणांचं कन्फ्युजन होतं. खंबाटकी घाट पुणे सातारा, वरंधा घाट तुमचा भोर आणि महाडचा आहे, चंदनापुरी पुणे नाशिक, केळघर घाट सातारा महाबळेश्वर, त्यानंतर मध्ये घाट रायगड पुण्यामध्ये, नाणेघाट. तर एक ट्रिक तुम्हाला सांगतो विद्यार्थ्यांनो, इथं घाट लक्षात कसे ठेवायचे उत्तरेकडून दक्षिणेकडे, तर मी तुम्हाला त्याचे ट्रिक पण सांगतो आणि कशा प्रकारे रिकॉल करायचं ते पण सांगतो. जेव्हा घाट आपण घाट माथा वगैरे आपण कव्हर करत असतो, घाट सहसा उत्तरेकडून, नीट लक्षात घ्या, उत्तरेकडून दक्षिण दिशेकडे विचारले जातात किंवा दक्षिणेकडून उत्तरेकडे पण खाड्या कोणत्याही पण विचारलं जातं. तर तुमचा कीवर्ड तुम्ही लक्षात ठेवायचा आहे, ख ओ ता वकू आफोआ, वकू आ आ म्हणा बरं का, मी प्रॉपर लिहितो म्हणजे तुमचं कन्फ्युजन नको, बरोबर. हा, वकू आ ओ आ. आता आफोआ तुमचं कन्फ्युजन होईल, काय सर हे, तर घाट उत्तरेकडून दक्षिणेकडे येताना थळघाट, बोरघाट, ताम्हिणी घाट, बरोबर, वरंधा घाट, कुंभारली घाट, आता आंबा फोडला आंबला असं लक्षात ठेवायचं. आंबा फोडला म्हणजे आंबा घाट, फोडला म्हणजे फोंडा घाट आणि आंबला किंवा आंबोली घाट, अशा प्रकारे तुम्ही लक्षात ठेवू शकता. आलं लक्षात? उत्तरेकडून दक्षिणेकडे जाताना आता बघा आपण घाट हा एक भाग कव्हर करतोय. डोंगररांग घाट, मी डोंगर रांगांच्या काही ट्रिक किंवा त्याचा उतरता क्रम चढता क्रम लक्षात घेणार आहे. ट्रिक आपल्याला लक्षात ठेवायची आहे. आलं लक्षात? छान प्रकारे आपण कोणतेही पण डोंगर रांगा, घाट आणि कोणताही भाग कव्हर करायचा असेल, आता याच्यात भरपूर सारे 25 घाट आहे, 25 ते 30 घाट आहे, पण उत्तरेकडून दक्षिणेकडे परीक्षेमध्ये सहसा हे उत्तरेकडून दक्षिणेकडे या प्रकारे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता आपल्याला हे पण रिवाइज करायचं आहे. थळघाट कोणत्या दोन यांना जोडतोय, ताम्हिणी घाट कोणत्या दोन यांना जोडतोय, आपण प्रश्नांकडे वळतोय विद्यार्थ्यांनो, पण तत्पूर्वी हे नीट लक्षात घ्या. आलं लक्षात? थळघाट म्हणजे हा तुमचा नाशिक मुंबईला जोडतो, कसारा घाट नाशिक ते मुंबईला जोडतो, ज्यालाच आपण कसारा घाटाने पण म्हणतो. आलं लक्षात? कसारा घाट. बोरघाट हा तुमचा पुणे आणि मुंबईला जोडतो. कधी कधी एक कंबाईनला प्रश्न आलेला आहे का रेल्वेसाठी आणि रस्त्यासाठी उत्तम घाट कोणता आहे, तर तुमचा बोरघाट आहे. तर ताम्हिणी घाट तुमचा कोणता आहे? पुणे आणि रायगडला जोडणारा, पुणे आणि रायगडला जोडणारा. त्याच प्रकारे आपल्याला वरंधा, आणि कमेंट बॉक्समध्ये सगळ्यांनी आपली उपस्थिती दिसू द्या. वरंधा घाट कुठला? भोर आणि महाडला. भोर हा पुण्याचा भाग येतो, महाड हा तुमचा रायगडचा भाग येतो, महाडला जोडणार आहे. तसंच कुंभारली, पटकन उल्लेख करायचा आहे, नुसतं बघायची भूमिका घ्यायची नाहीये, एक एक भाग आपण कव्हर करत आहोत. आलं लक्षात? दोन बऱ्याच वेळा एकाच नावाचे, मालेगाव तुमचं नाशिकमध्ये पण आहे आणि वाशिममध्ये पण आहे, तर त्याच्यामुळे कन्फ्युजन बऱ्याच वेळा होत असतं. तर कुंभारली घाट जसं इथं मी याच्या आधी सांगितलेलं आहे, आलं लक्षात? तर त्याच्यामुळे कन्फ्युजन होऊ देऊ नका, समजतंय का? कुंभारली घाट कशात आहे कमेंट बॉक्समध्ये उल्लेख करा. चला बरं पटकन पटापट पटापट उत्तर द्यायचंय. कराड, सातारा, तर खाली तुमचं चिपळूणला जोडतं ते. त्याच्यामध्ये आता इथं मी तुम्हाला तुमचं कन्फ्युजन दूर करून देतो. आंबा घाट, फोंडा घाट, आंबोली घाट आणि आंबेनळी घाट. आंबेनळी घाट हा जो आहे हा तुमचा कशाला जोडतो विद्यार्थ्यांनो? महाबळेश्वर ते कोल्हापूर. आता जर तुम्ही आंबा हा तुमचा कोल्हापूरच्या जवळ आहे आणि आंबोली हा खाली तुमचा सिंधुदुर्गकडे जातो. सिंधुदुर्गचा जर भाग बघितला तुम्ही, आंबोली कोल्हापूर ते सावंतवाडीला जोडतो आंबोली घाट. नीट लक्षात घ्या हा, आंबोली घाट हा तुमचा कोल्हापूर ते सावंतवाडीला जोडतो. खाली पकडायचं कोल्हापूर ते सावंतवाडी, इकडचा भाग जोडणार. आंबा फोडला, बरोबर? आंबा फोडला कुठे तुमचा आंबेनळी झालाय आपला, हा कोल्हापूर ते रत्नागिरी, बरोबर? कोल्हापूर ते कोल्हापूर ते रत्नागिरी, रत्नागिरी आंबा, याच्यावरून कन्फ्युजन दूर करायचं आहे. आणि फोंडा घाट आपला राहिलेला आहे आता. फोंडा घाट कोल्हापूर म्हणजे कोल्हापूर हे कन्फर्म आहे. कोल्हापूर तिन्ही पण फोडला आंबा, कोल्हापूर कोल्हापूर कोल्हापूर, रत्नागिरी, इथं पणजी, खाली सावंतवाडी. बस झालं, कळालं? ट्रिक खूप महत्वाची विद्यार्थ्यांनो. चांगल्या प्रकारे जर आपण वर्कआउट केलं तर परिपूर्ण पद्धतीने आपल्या लक्षात राहतात हे घाट. बऱ्याच वेळा जोडणारे भागही महत्वाचे आहे. आता याच्यात आपण कोणकोणते बघितले बघा बरं. बघा आता आपण खळघाट झाला, हे झाला, हा पण झाला. दिवा तर सोपा आहे, पुणे बारामती सासवड, जे आपल्या पालख्या जातात तो या मार्गी जातात. अनुस्कर आपल्याला लक्षात ठेवावा लागेल. आंबे झाला, ताम्हिणी झाला, पसरणे हा वाई महाबळेश्वरला जोडतो तो पण झाला, बोरघाट झाला, आंबा झाला, खंबाटकी तर पुणे खाली उतरायचं असेल तर खंबाटकी क्रॉसच करावा लागतो. वरंधा झाला, चंदनापुरी अतिशय सोपा आहे. केळघर हा सातारा महाबळेश्वरला जोडतो, मध्येघाट रायगड पुण्याला जोडतो. नाणेघाट मात्र इथं लक्षात ठेवा ठाणे आणि पुण्याला. आपला आळे फाट्यावरून हा रस्ता वळतो, हा नाणेघाटाकडे जातो. आणि कन्नड घाट हा तुमचा संभाजीनगर धुळ्याला जोडतो. एवढं नीट लक्षात घ्या. याच्याही पुढे छोटे छोटे नावं आहे ते पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. करुळे कोल्हापूर ते राजापूर आहे, माळशेज आहे, नगर कल्याणला आहे, हनुमंते कोल्हापूर कुडाळ आहे, कुसूर कर्जत राजगुरुनगरला आहे. अशा प्रकारे परिपूर्ण पद्धतीने तुम्ही लक्षात ठेवू शकतात आणि प्रॅक्टिस नीट लक्षात ठेवू शकतात. आता आपल्याला काही प्रश्नांची उत्तरं टॅकल करायचे आणि मग उत्तर आपण अभयारण्य आणि डोंगर रांगांकडे वळणार आहोत. चला पुढच्या प्रश्नांकडे वळूया आता विद्यार्थ्यांनो. चला पटकन, चलो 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 चलो, पटापट पटापट पटापट. आता अजिबात वाट बघायची नाहीये, कुठे थांबायचं नाहीये, परिपूर्ण पद्धतीने आपली उत्तरं टॅकल करायचे आहे. कोकणचा भाग खालचा खचलेला भाग काय आणि वर उचलला गेलेला भाग कोणता आहे ते सुद्धा महत्वाचं आहे आपल्याला. तर तुम्हाला प्रश्न व्यवस्थित दिसताय सगळ्यांना. तर कोकणच्या सखल भागात खलाटी या नावाने ओळखलं जातं, बरोबर? नीट लक्षात घ्या, सखल भागास नीट लक्षात घ्या, सखल भागास काय नावाने ओळखलं जातं ते महत्वाचं आहे. वरचा का खालचा, आणि उत्तरेस कोणती खाडी आहे ती पण ओळखायची तुम्हाला, बरोबर? धरमतरची एकदम वसईची खाडी आहे. आणि सखल भागास तुमचं काय म्हटलं जातं विद्यार्थ्यांनो, वरचा वलाटी भाग म्हटलं जातं. कोकणच्या दक्षिण सरहद्दीजवळ कोणती आहे विद्यार्थ्यांनो, तर आपली तेरेखोल खाडी आहे, बरोबर? तेरेखोल खाडी आहे. आणि सुवर्णदुर्ग हा भुईकोट आहे, सागरिका घाटमाथा आहे, हे आपल्याला ओळखावं लागणार आहे. तर प्रत्येकाने आपली उपस्थिती कमेंट बॉक्समध्ये दिसू द्या. 6 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर येतो हा सागरी किरण आहे. सिंधुदुर्ग आणि सुवर्णदुर्ग कोणी निर्मिती केली आहे, कोणत्या बेटावरती आहे? सिंधुदुर्ग किल्ला हा कुर्टे बेटावरती आहे.
मुरुड जंजिरा, जंजिरा हा किल्ला कोणत्या बेटावरती आहे असाही पण प्रश्न येतो. तर आपल्याला ते प्रश्न टॅकल करायचे आहेत. आता पुढच्या प्रश्नाकडे वळूया. 9 नंबरचा प्रश्न, 10 नंबरचा, 11 नंबरचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती येतोय. तेरेखोल, अगदी बरोबर. चला पटापट पटापट उत्तर घेऊया. प्रश्न व्यवस्थित दिसत आहे. 10 ते 15 प्रश्न आपले टॅकल होत आहे. डोंगर रांगा आणि बाकीच्या घटकांकडे पण आपण वळतोय. चला पटकन, चला बरं. केले प्रत्येकाने सहभागी व्हायचंय बरं का. दातीवारे म्हणजे आय म्हणजे एक अक्षरी, सॉरी लिहिलं चुकताना लिहिलं बरोबर. बघा महाबळेश्वर कुठे गेलं, 1438 I love 143 breakup झालं, 8चा गाठ बरोबर. आपण म्हणतो ना 36 आकडा, तसा 8चा म्हणायचं. महाबळेश्वर रोमॅन्टिक प्लेस आहे. आवाज येतोय रंजन, आपला आवाज परफेक्ट येतोय. तर 1438 काय म्हणायचं, ब्रेकअप झाला महाबळेश्वरला, फिरायला घेऊन गेलो तिला, म्हणायचं ती म्हणे माझा वेगळाच बॉयफ्रेंड आहे. तर 1438 असं लक्षात ठेवायचं. मग आता बऱ्याच वेळा जोड्या लावा आणि बाकीचे घटक येताना बऱ्याच वेळा असं कन्फ्युजन होतं. उतरता क्रम आपण लावू शकतो, कदाचित मीटरमध्ये नसेल पण कळसुबाई, साल्हेर, महाबळेश्वर, हरिश्चंद्र, सप्तशृंगी आणि तोरणा, तोरणापर्यंत आलो. पण मात्र विद्यार्थ्यांनो इथं काय होतं नीट लक्षात घ्या. हा आता येतोय ना, हा मध्ये ब्रेक कदाचित ते इंडियन हे ना आपले, त्यांना मध्ये मध्ये लूज कॉन्टॅक्ट राहायची सवय, धक्का द्यावा लागतो विद्यार्थ्यांना पण, माईकला पण. हे बघा कळसुबाई कसा कसा मी, महाबळेश्वर इकडे आहे ना, हा कसा मी हसतो इथपर्यंत झालं, हे आपण लर्न करूया बरोबर. मात्र अस्तंबा त्र्यंबकेश्वर, तौला, तौला तुमचं नाशिकमध्येच आहे, वैराट येतं तुमचं अमरावतीमध्ये आणि चिखलदरा येतं तुमचं अमरावतीमध्ये. तर रंधा धबधबा कुठे आहे, काय आहे, कशा प्रकारे ते, असे बरेचसे प्रश्न येतात. तर नंबरचा जो गेम आहे ना विद्यार्थ्यांनो, आता इकडचे तुम्ही लक्षात ठेवू शकता, एखादा मोबाईल नंबर सारखं 1646 1567 नाशिकमध्येच आहे, 1567 नाशिक, 1438 लक्षात राहिलं, 1424 हरिश्चंद्रगड नगर, अहिल्यानगर, अहिल्यानगर लक्षात ठेवूया. सप्तशृंगी 1416, 1416 3.5 शक्तिपीठांपैकी एक आहे. आणि तोरणा 1404. आता हे लर्नच करायचं, 1646, 1567, 1438, 1424, 1416, 1404. कितीने कमी झालेला आहे तुम्ही आकडा लक्षात घ्या, जे काही असेल तर तो तुमच्या पद्धतीने लक्षात घ्या. आणि अस्तंबा आणि धुपगडमध्ये बरेच जण कन्फ्युजन करतात. धुपगड हा तुमचा नंदुरबार म्हणजे आपल्या सातपुडा पर्वतरांगेतील भारतातील सर्वात उंच उचरला तर धुपगड येतो, लक्षात ठेवा. आणि महाराष्ट्रातील सातपुडा पर्वतरांगेतील उंच विचारला तर अस्तंबा येतो. म्हणजे तुमचं कन्फ्युजन इथं दूर झालेलं आहे, लक्षात ठेवा. आणि हे कोणीही पेड क्लासमध्ये शिकवलं जातं तसं शिकवतंय पोटतिडकीने, याचा मला काहीही फायदा नाही, फक्त तुमचं प्रेम पाहिजे. काय जर याचे PDF काही आपल्या टेलिग्रामच्या PDF वगैरे पाहिजे असतील तर तुम्ही मला मेसेज करा, 8669 मी लिहून देतो, तो पण एक मोबाईल नंबर सारखंच लक्षात ठेवा. आणि विशेष करून हे विचारले जात आहे अलीकडच्या काळामध्ये, त्याच्यामुळे त्यांचे नावं आणि उपरांगा सुद्धा विचारले गेलेले आहे. हे बघा, दख्खन पठारावरील इतर जे काही पठार आहे, टेकड्या, याचे नावं विचारले जातात. एकदा रिव्हाइज करूया आणि पुढे जाऊया. नगरचं नगरमध्ये येईल, सासवडचं पुण्यामध्ये येईल, औंध पुण्यामध्ये पण आहे, औंध संस्थान पुण्यामध्ये होतं आहे का नाही, बाणेरच्या पुढं औंध आहे. पण बरेच जण काय म्हणतील औंध हे पुण्यात आहे, पुण्यात नाहीये, म्हणजे पठार हे तुमचं साताऱ्यात आहे, पाचगणी पठार साताऱ्यात आहे, खानापूर पठार सांगलीत आहे, मालेगावचं पठार नाशिकमध्ये आहे. आणि आत्ताच मालेगावमध्ये एका कुत्र्याने, कुत्रा म्हणजे तो हरामीच होता असं बोलायला नाही पाहिजे, पण 4 वर्षाच्या एका बालिकेवरती त्याने अत्याचार करून तिची निर्घृण हत्या केलेली आहे. तर अशा नराधमाला चौकामध्ये फाशी देऊन, आपण जसं छत्रपती शिवरायांच्या भाषेत म्हणून चौऱ्यांगा केला पाहिजे, 15 दिवसात निकाल लागला पाहिजे अशा नालायक लोकांचा. म्हणजे आपल्या आया बहिणींकडं कोणत्याही वाईट नजरेने न बघणाऱ्या लोकांकडं धाडस कोणत्याही धर्माचे असतील, कोणत्याही वृत्तीचे असतील, त्यांना नांगे ठेचून मारलं पाहिजे. तर मालेगाववरून तो आता विषय आठवला, तोरणमाळ नंदुरबार, बरोबर. तर या प्रकारे तुम्हाला नीट लक्षात ठेवा. आणि वेगवेगळे गाळणा डोंगर धुळे नंदुरबार, अजिंठा छत्रपती संभाजीनगर हिंगोलीमध्येच आहे, मुदखेड मात्र नांदेड आहे, गरमसूर टेकड्या नागपूरमध्ये, दरेक्सा टेकड्या गोंदियामध्ये, चिरोली गडचिरोलीत आहे, भामरागड गडचिरोलीत आहे, सुरजागड गडचिरोलीत आहे. म्हणजे तुमच्या ज्या वायव्य दिशा आहेत त्या पूर्ण लक्षात ठेवा.
चांगल्या प्रकारे. आणि सगळ्यात महत्त्वाच्या ज्या संस्था आहे त्यांच्या संदर्भात सुद्धा तुम्हाला MCQ आणि बाकीचे घटक तुम्हाला बनवणार आहे. आणि एवढंच नाही विद्यार्थ्यांना, अभयारण्यावरती मी तुम्हाला कन्फ्युजन क्लिअर करून देतो. कर्नाळा आहे तुमचा रायगडमध्ये आणि नरनाळा आहे तुमचा अकोल्यामध्ये. दिसतंय का तुम्हाला कर्नाळा आणि नरनाळा? नाहीतर आपण जोडून द्यायचो नरनाळा इकडं रायगडला आणि कर्नाळा जोडायचो आपण अकोल्यामध्ये. महाराष्ट्राचं पहिलं पक्षी अभयारण्य कोणतं? महाराष्ट्राचं भरतपूर म्हटलं जाणारं अभयारण्य कोणतं? महाराष्ट्रातील रामसर साईट्स कोणत्या? या संदर्भात बरेचसे बारकाईने प्रश्न येत आहे, तर ते आपल्याला मार्गी लावायचे आहे. आणि या लेक्चरच्या PDF आणि छोटे छोटे बारकावे जोडले जायचं असेल, पॉझिटिव्ह अँगलने जर तयारी करायची असेल, तुम्ही सर्वजण मला तयारी मेसेज करू शकतात. या प्रश्नांची उत्तरं तुम्ही गृहपाठामध्ये जरी टाकली तरी चालेल, बरोबर? गृहपाठ म्हणून हे देतोय कारण की आपल्या लेक्चरचा एक विशिष्ट टाइम असतो, तुमचाही जास्त वेळ घ्यायचा नाही मला. मध्ये मध्ये ब्रेक झाला होता तर.